मित्रांनो, मी बालपणीच श्रीकृष्ण भक्त का बनलो त्याची प्रमुख कारणं खालीलप्रमाणे. एक, श्रीकृष्णाचा जन्म तुरुंगामध्ये, ज्या ठिकाणी मृत्यू त्याची वाट पाहत होता अशा ठिकाणी झाला. एकदम तुरुंगात जन्म, वाईट परिस्थिती, कुठलीही फॉर्मॅलिटी नाही जन्माची. नंतर जन्मल्याबरोबर ॲडव्हर्स हवामानात जावं लागलं. वासुदेवानं त्याला डोक्यावर घेऊन यमुना नदी पार केली. धोधो पाऊस पडत होता, म्हणजे नुकतंच जन्मलेलं बाळ वरून पडणाऱ्या पाण्यामध्ये चक्क भिजलं, म्हणजे केवढी ॲडव्हर्स परिस्थिती. त्याच्यानंतर ते आईपासून, आईबापापासून दुरावलं, गोकुळामध्ये वाढलं, ज्या ठिकाणी फक्त गाई वगैरे वळणं आणि हार्डवर्क हार्डवर्क. बालपणीच गाई राखायला जावं लागलं, वळायला जावं लागलं, म्हणजेच अतिशय अतिशय ॲडव्हर्स परिस्थिती. एवढंच नाही तर कंसाच्या अनेक कारवायांना बालपणीच तोंड द्यावं लागलं. म्हणजेच श्रीकृष्णा इतकं वाईट परिस्थितीतून कोणी गेलं नाही आणि ते त्यातनं बाहेर पडले. ही काही प्रमुख कारणं आहेत ज्यामुळे मी भारावून गेलो आणि काही समय यायच्या आतच श्रीकृष्ण महात्म्याचा भक्त बनलो, भक्त बनलो. आणि मी नेहमी म्हणतो माझ्या लोकांना की आपण जरी पूर्वी राजे रजवाड्याशी संबंधित होतो तरी आपल्या मुलांना राजपुत्रासारखे वाढू नका, राजपुत्रासारखे वाढू नका. त्यांना हार्ड वर्क करायला शिका आणि ॲडव्हर्स परिस्थितीतून त्यांना जाऊ द्या. म्हणजे ते दणकट बनतील, परिस्थितीला तोंड देतील, आयुष्यामध्ये हरणार नाही आणि वाईटात वाईट गोष्ट तोंड देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये येईल. पण ऐकतो कोण? बाबू बाबू बाबू, इथं हे करू नको, ते करू नको. आणि एवढंच नाही तर शिकवायचं कशाकरता? बाबूला शेतीचं काम नको. अरे बाबांनो, जोपर्यंत तुम्ही हार्डवर्क करणार नाही तोपर्यंत तुमचं शरीर दणकट बनणार नाही. शरीर दणकट असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण केव्हा नैसर्गिक कोप होईल सांगता येणार नाही आणि तुमच्या शरीराला सगळ्या ॲडव्हर्स परिस्थितीला तोंड देण्याची सवय लागणार नाही. म्हणून वाईट परिस्थिती जसा गोगलगाईवर पाय दिल्यानंतर चिरडल्या जाते, तशीच आपल्या वारसांची गट व्हायला नको. त्यांना दणकट बनवा, दणकट बनवा, नाजूक बनू नका, नाजूक बनू नका. Myself Ramdas Khandagde.